नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. प्रत्येक महिलेला साडी नेसायला खूप आवडते. कपाटात कितीही साड्या असल्या तरी प्रत्येक नवीन साडी आपल्याला हवीच असते. आपल्या भारतामध्ये विविध प्रकारच्या साड्या बघायला मिळतात. या सगळ्या साड्यांची एक युनिक डिझाईन्स आणि पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात. बऱ्याच महिला ह्या दररोज साडी नेसत नसल्या तरी सणावारांना किंवा खास प्रसंगी साडी नेसण्याला पहिली पसंती देतात. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या लेटेस्ट ब्रासो साड्यांचे डिझाईन्स घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या या नवीन डिझाईनच्या ऑर्गेन्झा ब्रासो साड्या सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. ब्रासो साडी ही एक पारंपरिक भारतीय साडी आहे. ही साडी नेसल्यावर तुम्हाला खूपच स्मार्ट लुक देते. या साड्यांमध्ये पेस्टल कलर्स आहेत आणि पारंपरिक आणि आधुनिक पद्धतीने ही साडी डिझाईन्स केल्यामुळे तुम्हाला रिच व आकर्षक लुक देते. ब्रासो साड्या जी तिच्या हलक्या आणि आकर्षक डिझाईनसाठी ओळखली जाते. या साडीवर साडीच्या रंगापेक्षा वेगळ्या रंगाचा ब्लाऊज घातल्यावर तो अधिक उठावदार आणि आकर्षक दिसतो. सध्या ब्रासो साड्यांमध्ये अशा सिमर ओरिजिनल ब्रासो फॅब्रिकच्या साड्यासुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. ब्रासो साड्या ह्या लाईट कलर्स म्हणजेच पेस्टल कलर्समध्ये असल्याने त्या खूपच रिच आणि हाय क्लास लुक देतात. लाईट वेट आणि सॉफ्ट फॅब्रिकमध्ये असल्याने कार्यक्रमामध्ये उठ बस करण्यासाठी अगदी सोपे असतात. ह्या साड्या लाईट वेट सॉफ्ट फॅब्रिकच्या असल्यामुळे अशा साड्यांना सध्या मार्केटमध्ये खूपच मागणी आहे. नेहमीच्या काठपदर साडीऐवजी जर तुम्हाला साडीचा वेगळा पॅटर्न ट्राय करायचा असेल तर तुम्ही अशा ब्रासो साड्या नक्कीच ट्राय करू शकता. ब्रासो साड्यांमध्ये नेहमीच नवनवीन डिझाईन्स मार्केटमध्ये येत असतात. या साड्यांची प्राईस अगदी 500 रुपयेपासून ते 5000पर्यंत असते. साडीच्या क्वालिटीवर आणि साडीच्या फॅब्रिकनुसार याची किंमत ठरते. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या अतिशय सुंदर अशा ब्रासो साडींची डिझाईन्स आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन डिझाईन्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.